नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हे पहा, तुमच्यासमोर जे झाड आहे ते शेवग्याचं झाड आहे. पावसाळ्यामध्ये या झाडाला खूप पानं फुलं येतात. हे पहा, शेवग्याचे पानं किती कोवळे आहेत आणि या पानांची सुद्धा भाजी करतात. आरोग्यासाठी खूप अगदी महत्त्वाचे आहे. आणि या झाडाला तर फुलंसुद्धा खूप येतात. हे पहा, या फुलांची सुद्धा भाजी करतात. आणि या शेवग्याच्या झाडामध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. तर मी ही झाडाची पानं तोडलेली आहेत. आपणाला ही बाजारामध्ये भाजी विकायला मिळत नाही, शेंगा मिळतात पण पानं मिळत नाही. तर ही पानं आपणाला डायरेक्ट झाडावरूनच काढावी लागत असतात. शेवग्याचं झाड हे अतिशय वेगाने वाढतं. त्याच्या शेंगाबरोबर पानं फुलं देखील खाण्यासाठी वापरली जातात. शेवग्याच्या शेंगाची भाजी खाण्याचे अनेक फायदे आहेत. तर आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मुगाची डाळ भिजत घातलेली आहे. 2-3 तास अगोदर आपण डाळ भिजत घातली तरी चालते किंवा रात्री भिजत घातली तरी काही हरकत नाही. तर आता ही पानं आपण चांगली 2 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि मग एका पुरणाची चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये निथळत ठेवायची. कोणतीही भाजी आपण बाजारातून आणली तर सुरुवातीला आपण चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाजारामध्ये अनेक भाज्या येतात. पावसाळ्यामध्ये तर अनेक ठिकाणी भाज्या उगवून निघतात आणि खरं तर अशा भाज्यांची चव खूप चविष्ट असते. तर आता आपण ही 2 वेळा आपली भाजी धुवून झालेली आहे आणि एका चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवूया. ही जी पानं आहेत चिरून घेतली तरी चालतील, इथे मी चिरून घेतलेली नाही. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता ही पानं आपण कढईमध्ये ओतून त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी ओतायचे आहे आणि 5 मिनटं आपण गरम पाण्यामध्ये ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ नाही, थोडेसे मीठ टाकायचे आणि गरम पाण्यातून ही पानं काढून घ्यायचे आहेत. आता या भाजीसाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा जिरे. मिरच्या थोड्या जास्त घेतलेल्या आहेत कारण वाटलेल्या मिरचीचा आपण खरडा म्हणून सुद्धा थोडा परतू शकतो. तर पहा, हे मिरचीचे वाटण आपले झाले आहे. आपण जे शेवग्याची पाने गरम पाण्यामध्ये 5 मिनिटासाठी ठेवली होती ती पहा. आता याच्यामध्ये आपण मीठ टाकलेले होते. जास्त वेळ शिजू द्यायचे नाही, अगदी गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं ठेवायचे आणि काढायचे. तर आता आपण या पातेल्यावरती मी पुरणाची चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ही पानं आपण ओतून घ्यायची आहेत आणि याच्यातील जे पाणी आहे ते फेकून द्यायचे आहे.
ही भाजी कडवट आणि तुरट असते, म्हणून हे पाणी मी फेकून दिलेले आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घालूया. तेलही आपले गरम झालेले आहे. आता याच्यामध्ये जिरे, मोहरी फोडणीसाठी आपणाला घालायचे आहे. आणि एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि मुगाची डाळ पण आता चांगली भिजलेली आहे. याच्यामध्ये आपण डाळ घालूया. हिरवी मिरची जी वाटून घेतलेली होती ती याच्यामध्ये आपण चांगली परतून घ्यायची आहे. आणि मुगाची डाळ पण याच्यामध्ये घालायची आहे. आणि हे मिश्रण चांगले मिक्स करून चांगले परतून घ्यायचे आहे. संधिवातापासून ते मधुमेहापर्यंतच्या आजारावर आपणाला ही भाजी खाल्ल्यामुळे मात करता येते. अनेक जण शेवग्याच्या पानांची भाजी खाण्यासाठी टाळाटाळ करतात, परंतु ही भाजी खाल्ली तर खूप फायदे मिळतात. यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. पानामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम भरपूर प्रमाणात आपणाला मिळते आणि या भाजीमध्ये पौष्टिक घटक मिळत असतात. म्हणून आपण शेवग्याच्या शेंगा आणि पानांची भाजी खाण्यासाठी वापर केला पाहिजे. शेवग्याच्या पानामध्ये संत्रीपेक्षा 7 पट अधिक व्हिटॅमिन असते, गाजरापेक्षा 4 पट व्हिटॅमिन असते, दुधापेक्षा 4 पट अधिक कॅल्शियम असते. या पानांच्या भाजीमध्ये खूप पौष्टिक घटक या भाजीमध्ये आहे. शेवग्याच्या फुलांची भाजी संधिवातासाठी तर खूप चांगली आहे आणि कृमीनाशक आहे. तर आठवड्यातून एकदा ही शेवग्याच्या पानांची भाजी केली तरी काही हरकत नाही, फक्त जास्त प्रमाणात खाऊ नये, त्रास होऊ शकतो. आणि गर्भवती महिलांनी ही भाजी जास्त प्रमाणात खाऊ नये, त्रास होण्याची शक्यता असते. तर ही भाजी नक्की करून पहा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.